हा, तुला तुलाच म्हणालो रे दुश्मना. अरे तू हे संग राहून म्या फाईल मंजूर करून दिली की रे. काय उपकाराचे परतफेड भिगीनं केलास रे बापू. अरे तुला म्या कधी मागले काय रुपये दोन रुपये? अरे आता काम पडल्यानं मागालोय मी पाचशे रुपये पाहिजेत बा म्हणून. तुला कधी मागले काय? अरे तू ही फाईल मंजूर करायला तू एक काळे धंदे म्या किती लपिवले रे बापू. हा, काय बिगीनं उरपाट्या टंगडे केलास रे मायला निमिषण्या. हो, अरे गुटखा खाऊन खाऊन तुझे लाल सुरुक दात होऊन गेलती. मया संग पोरगी बघायला असता दात देऊन आलतास. आणि काय मायला माणूस उपकार इसराय पका आहेस रे तू. आओ, अरे मुताड पिऊन रोजच त्या बेंदाडात लोळतोस की. हा, किती तुझे काळे धंदे लपवले म्या आणि तुला एकदा पाचशे रुपये मागल्यानं उपकार हे करायलास म्हणजे. आव दुश्मना, काय वनवासी पिलू आहेस रे मायला. पत्या खेळ कुठं, बायावर पैसे उधळ, हे सगळं लपून ठेवलंय म्या आणि तुला एकदा पाचशे रुपये मागल्यानं हे जड चाललं एवढं. हाव, मी सगळा हिसका करून टाकतो बघ, त्या सोयऱ्याला सांगून सगळं मोडून टाकतो बघ ही फाईल मंजूर केलेली. हा, माझ्या फोन पेला पटकून या पाचशे रुपये टाक, नाही तर तुलाच म्हणालो इकडे इकडे काय बघालास. हा, मायला उपकार इसरे कुठले की काय माणसावर मायला.